सोळा सोमवारांचा उपवास आहेत आज. कल्पनाबाईकडे मोगरपड्यात आलो आम्ही.
रांगोळ्या रात्री भरल्या.
प्रसाद बनवण्यासाठी होम बनवलेला आहे.
नाही आया.
आया
किती वाजता ना या गाड्या?
आया तुमच्या लागाची सोडी.
लावलं ताई दिवा.
आठ वाजले.
आम्ही साडेपाचला आलो, साडेपाचला आलो.
तुम्हालाच नेवा लागेल.
नाही, आवाज ठेवा ना, शेणावर ठेवा ना. मग शेणावर ठेवला ना का मग तो बी करतील ना. ताई, शेणावर ठेवा का?
ए पोरींनो, पहिला हल्दी कुंकू द्या, मग तुम्ही प्रसाद. होय आई, घरा
वरती शेणावर.
मला दिल्या नाही. डोंगरात चालले.
या मस्त.
हा, त्याने तो तिकडे आले डोंगर. तो बोलतो का, कल्पना ताईचे ना काय आहे? सोमवार.
नाही जलतू घरात कोण नव्हता ना.
पिशवी ठेवली ना, मला इकडे आलो मी. काय रे, चाललो तुम्ही.
वहिनी. दे अजून चटई दे.
या सोमवारांना.
थांबा दोन मिनिटं आता, जरा जरा थांबा दोन मिनिटं.
मोडल्या आणि काही भाजी नाही मोराची.
हो, मोरा.
महान ना जाऊ का आया मोराच्या. हा, गोल करा.
काकू,
चला मग कशी होय, आणि चल.
पाणी बिनी लागल.
तिन्ही पण थापल्या जाते, पाणी भरला ना.
हा हा हा.
ही ताई हलवा जरा, म्हणजे ती वाफ इकडे येईल मग.
मस्त झाले का त्यांचा प्रसाद पण?
माझे तर अजून अजून कवरे आहे.
जरा जार जार जरा ठेवा, पातळ अजिबात नको करू.
मोरा मोरा दोन करा.
हा ताईचा बरोबर. ए काठी आहे ना काठी.
जरा पालथाला बी जागा ठेवा हा.
हाय बोल घ्या चार पाच, जास्त नाही टाकायच्या, थोड्या थोड्या टाकायच्या बस.
हा.
थांबा जरा सध्या.
नरम आहे ना थोडासा. पण आग पक्की नाही पडली ना.
ए पकड ना पकड गोना बाय, पकड पकड पत्ता पडते तो.
बस आता वहिनी, थांबा जरा.
हा थांबते.
नको काल पडतील ना, थांबा जरा, आग पडली नाही अजून.
थांबा, येऊ त्याला हलवू नका ताई, नाही तर खरंच.
काय करून फायदा नाही.
हा.
थांबा जरा. हा
थांबा वहिनी जरा.
टाका उभा टाका उभा. हा त्याला जराशी तरी वाफ लागली ना तरी तो हा ये तर जास्तच तो खालचा तर जामच.
हा, ये तर जास्त हान, ये तर जास्त हान. मग हे बघ, आता पसरा आगताई पसरा न मग ते आग नाही.
थांबा यावर निघू दे.
खाली तर का हलवत ना जरा. देख रे, तू देख.
या बाई कसं गोऱ्या करा.
जरा हे करायचा बघ.
ठेव ठेव ठेव, तुला टाक ना.
इकडं तरी करा द्या. प्रसाद बरोबर होऊन दे पहिले नाही का.
ए नंदाताई इकडे या कुणाला.
कुणाला?
मारू काय?
थांब त्या काढते ना पक्कीची हे करते.
नाही, बीजा दुसऱ्या मी ठेवून गेलतो आया. हे घ्या, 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 घ्या.
काय माहिती मग काय दिलं.
लगेच करू नको बरं वरती.
जरा बुगायला नको बरं.
रेती रेती की भरलाय होम त्यावी.
काढला.
यो बघा, यो या की नाही का? ए तो बी टाक का? तो टाक वहिनी.
तो बी टाका एकामेकाची पोचवा.
तो बघ, तो बघ.
योगी टाका.
हा.
हा गरम गरम आहे ना इथले.
खाला पण टाकले.
ताई
कडक होऊ दे ना
हा.
बिगल पण आतमध्ये कडक होऊ दे.
नाही द्या.
नाही जायच लागेल ना.
नंतर सगळं जाईल
थोडा थोडा.
सुटलाय टाका तिकडे.
मला माहिती नाही ना. नाही ते खुद नाही
माहिती करायचा.
माहिती तर म्हणूनच विचारते ना. दिला
आवाज गेली.
दे दे तिकडे पाहिजे. धर ये, धर.
रांगोळी गेली.
काय करी?
जाऊ दे, गेली जाऊ दे. जरा शो बरा वाटते. चटर पटर.
हा.
ए, मिक्सरला वाटले ना.
होय.
मग बरी आहे. तू कशी आहेस? तू येत नाही तर काय?
पोरी आण ना.
बस.
पोऱ्या.
चला या उतार.
येते का तू? चल आमच्या इथे.
जाते का? काही नाही गो.
इकडे इकडे काय पर्यंत.
काय थंडा ॲपीचे
ही बघ याच्यावर.
ही चांगली आहे बघा.
ह्याना बनवायला सांगा ना, यांची नारळ काढा या.
ती बाटली आहे
आम्हाला बोलिवले. तीन वाजेपर्यंत पोचा चांगले.
एक
उपवासवाल्यांना सात वाजता बोलवलं, साडेसात.
एक घरा नाही बोटली ती न्यायची बाईला जाऊन ती. हो तो
नाही, ते मावशीने नेलं.
आता लगेच पाहिजे. हा, मग कधी बनवू?
आई हो हो सांगतो.
चार पाच बनवू चल.
दोन बनव दोन.
दोन काय मक्षी मध्ये आम्ही.
काढला म्हणजे तो या साईडला तो तरसरच त्याचा आतमध्ये नको.
आपल्याकडे कत्ती आहे नसतं बाकी लागले.
जादूगरी जायला तो.
नाही थांब त्याच्या ना तू भाजी ना त्याला
पडलेला असेल ताना मग तोच वाटला मग तयार फिरतो.
त्या तोचे मग हा मग तो मग जेत बा ना.
जेवणाची तयारी चालू झालेली आहे.
पाणी टाकले.
जेवण बनवायला सुरुवात झालेली आहे आता.
हे आमच्या गावचं राम मंदिर आहे आणि इथंच या मंदिरात शंकराचं म- अ, लिंगही आहे, जिथे सोळा सोमवार व्रताचे उद्यापन केलं जातं. आपण जाऊया मंदिरात, बघूया आतमध्ये. हे मंदिर परिसर दाखवतोय. हे राम मंदिर सभागृह आहे इथे. तसेच हे गावदेवी मातेचं मंदिर आहे, मरीआई मंदिर. आणि हा परिसर समोरील सोळा सोमवार उद्यापनाचं व्रताचं उद्यापन चालू आहे मंदिरात. आपण जाऊया, बघूया, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे राम मंदिर आहे, गावचं मंदिर. इथं उद्यापन चालू आहे. शेषनारायण मूर्ती. दीदी बघ वरती जरा. दीदी.
झाला. चला आता बेलाचं पान खाली घ्या.
दोन्ही पाठ पाठ पाठ. हा, टेबल नाही तर पाट.
गौरी मे अचलांकुरम ईप्सित्वे वरं देहि पवित्रं परागतिः शर्कराखण्डखाद्यानि दधिशृङ्गारं नैवेद्यं प्रतिगृह्यतां श्रीदेवताभ्यो नमः. संयम नैवेद्यं समर्पयामि. उजवा हात प्रसारण देवाकडे, डावा डोळ्यांवर. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. पाणी देवाला वाहा. नैवेद्य मध्यम पाण्यं समर्पयामि. नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक नमस्कार.
आमच्या गावचे पुरोहित श्री विष्णू गणपत खरे.
श्री गणेश. मग तिने पुन्हा फासे टाकले व गुरुवाला विचारले, हा डाव कोणी जिंकलाय? तो डाव पार्वतीने जिंकला होता. पण गुरु म्हणाला, हा डावही शंकराने जिंकलाय. पार्वतीला त्याच्या खोटेपणाचा राग आला. तिने त्याला शाप दिला, माझ्याशी खोटे बोलतोस, या प्रमादाबद्दल तुला कुष्ठरोग होईल. त्यानंतर शिव पार्वती कैलासावर निघून गेले. पार्वतीच्या शापाने पुजाऱ्याचे सर्वांग कुष्ठाने भरून गेले. तो क्षणोक्षणी मुक्त होशील. तिने त्याला त्या व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. तिच्या वचनांवर पूर्ण विश्वास ठेवून पुजाऱ्याने सोळा सोमवारचे व्रत केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने तो पुजारी रोगमुक्त झाला. कालांतराने शिवपार्वतीचे पुन्हा त्याच मंदिरात आगमन झाले. तेथे कुष्ठरहित पुजाऱ्याला पाहून पार्वतीला खूपच आश्चर्य वाटले. तिने विचारले, गुरुबा, तुझी व्याधी कशी नाहीशी झाली? तो म्हणाला, माते, सोळा सोमवारचे व्रत केल्याने मी व्याधीमुक्त झालो. तो व्रतप्रभाव पाहून पार्वती थक्क झाली. त्यावेळी कार्तिक स्वामी तिच्यावर रागावून कुठेतरी निघून गेला होता. तो परत यावा म्हणून पार्वतीने संकल्पपूर्वक हे व्रत केले. त्यामुळे कार्तिक स्वामीचा राग शांत झाला. त्याचे मतपरिवर्तन होऊन तो आईला भेटावयास आला. त्यामुळे पार्वतीला खूपच आनंद झाला. कार्तिक स्वामीने तिला विचारले, माते, मी वनात राहत होतो, मला तुला भेटण्याची अजिबात इच्छा नव्हती, मग मी तुला भेटण्यासाठी इतका आतुर कसा झालो? पार्वतीने त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तेव्हा कार्तिक स्वामी म्हणाला, माते, माझा एक ब्राह्मण मित्र आहे, तो देशांतरात गेलाय, त्याची भेट व्हावी म्हणून मी तळमळतोय, त्याच्यासाठी मी हे व्रत करतो. कार्तिक स्वामीने पार्वतीकडून व्रताची अकस्मात भेट झाली. त्यावेळी ब्राह्मण मित्राने कार्तिकेयाला विचारले, हे शिवपुत्रा, आपल्या दोघांची पुन्हा भेट होईल याची मला आशाच नव्हती, मग हे कसं शक्य झालं? कार्तिक स्वामीने त्याला सोळा सोमवारच्या व्रतानुष्ठानाचा माहिती सांगितली. ते ब्राह्मण मित्र अविवाहित होता. त्याने स्वतःचे लग्न व्हावे म्हणून मनोभावे सोळा सोमवारचे व्रत केले. व्रत समाप्ती लोकांच्या गर्दीत प्रवेशली. तेथे या ब्राह्मणाच्या गळ्यात माळ घातली. राजाने आपल्या कन्येचा त्याच्याशी थाटामाटात विवाह लावून दिला. मानधन म्हणून अपार संपत्ती दिली. एके दिवशी ते दोघे एकांतात असताना राजकन्याने पतीला विचारले, आपण सातत्याने देशभ्रमण करीत होतात, मग तुम्हाला कोणत्या पुण्याईने माझी प्राप्त झाली? ब्राह्मणाने तिला सोळा सोमवारच्या व्रतानुष्ठानाचा प्रताप सांगितला. राजकन्याला मोठे नवल वाटले. त्या व्रताची प्रचिती घेण्यासाठी तिनेही पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून सोळा सोमवारचे व्रत केले. सतराव्या सोमवारी त्याला व्रताचे उद्यापन करायचे होते. त्या दिवशी तो शिवालयात गेला. त्याने आपल्या पत्नीला पाच शेर कणकेचा चुरमा पाठवून देण्यास सांगितले. तिने विचार केला, आपला पती राजा असून पाच शेर पिठाचा चुरमा का मागवतो? लोक चुरम्याला हसतील, आपल्या पतीची निंदा करतील. म्हणून तिने पाचशे रुपये लहान लहान थैल्यांमध्ये भरून मंदिरात पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही म्हणून शंकराला राग आला. त्याने आकाशवाणी सांगितले, राजा, तुझ्या राणीने व्रतभंगाचे पातक केले, त्यामुळे तू राज्याला मुकशील. तू तुझ्या पत्नीला घालवून दे, अन्यथा सर्वनाश होईल. राजाने व्रताची विचार विमर्श केला, चौकशी केली. त्याची हकीकत ऐकून तो म्हणाला, तू मला कन्येसमान आहेस, तू माझ्या आश्रमात स्वस्थ चित्ताने राहा, तुला अन्न वस्त्राची चिंता राहणार नाही. राणी तपस्व्याच्या आश्रमात राहू लागली, पण तेथेही तिची दृष्टी पडताच वस्तू नाहीशा होणे, तिचा हस्तस्पर्श होताच अन्न व पाण्यात किडे पडणे हे प्रकार होऊ लागले. तेव्हा गोसावी चिंतामग्न झाला. हा काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी त्याने एक अनुष्ठान केले. त्याच्या अनुष्ठानाने प्रसन्न झालेल्या शंकरांनी त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. गोसावी म्हणाला,